तर एवढी खेकडी मिळाली आपल्या आज बरणी लावून. नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज बरण्या लावायला चाललो आहे पुन्हा. तर आपल्यासोबत समोरची मंडळी आहे, जास्त लांब जाणार नाही आज, कारण वेळ पण खूप झाला आहे. त्यामुळे इथेच लावू बरण्या आणि सकाळी बघायला येऊ किती खेकडी मिळाले ते. तर ही सर्व आजची मंडळी आहे आपल्यासोबत. तर ते पुढेच चाललो आहे समोर, तर डायरेक्ट तिथेच जाऊ आणि भेटू. तर फायनली लोकेशनवर पोचलो आहे आणि आता आलो आहे. मागची व्हिडिओ जर बघितली असेल तर त्याच्यात आपण इथेच बरणी लावलेली आणि आपल्याला मिळालेले खेकडे त्याच्यात पण. तर मागे धरण आहे माझ्या आणि आम्ही धरणाच्या इथं आलो आहे जवळच खाली. तर आता आदू बरणी लावतोय खाली, विनम्र पण आहे त्याच्यासोबत, तर आपण पण जाऊया. मागची व्हिडिओ जर तुम्ही बघितली नसेल तर ती जाऊन बघा, तिथेच आपण बरणी लावलेली आणि खेकडी आपल्याला खूप मिळालेली. तर विनम्र पण आहे सोबत आज, तेव्हा पण होता मागच्या व्हिडिओमध्ये हा. तरी अशी आपली नदी आहे आणि आपण बघा आता बरणी लावतो इथे, जिथे खेकडी मिळतील अशा जागी, कारण इथे मिळतात खेकडी, कारण इथे खाली दगडी पण आहेत खाली, दगडातून खेकडे बरणी होतील आणि आपल्याला सकाळी मिळतील. तर आता बरणीवर दगड लावायचं काम चालू आहे. विनम्र दगड देतोय आता आदूला. तर वरती हा समोरच धरण आहे. खाली आलोय आणि आता दुसरी बरणी लावतोय. एक बरणी आपण वर लावले आणि दुसरी बरणी आता खाली लावायला आलोय. तरी पण लावूया लगेच, अजून आपल्याला दोन बरण्या लावायच्या आहेत. तर पाणी पण खूप आहे आणि पाय पण सरकत आहेत कातलावरून, पूर्ण कातल आहे खाली पाण्याखाली. तर आदू गेलाय बरणी लावायला समोर, तर मी आता तिकडे जातो, पाणी पण खूप आहे. तर आदू बांधाजवळ बरणी लावतोय आता. पाऊस पण खूप येतोय आजकाल, दोन चार दिवस झाले. नदीला पाणी पण वाढलं आहे. फक्त आपल्या ज्या बरण्या आहेत त्या वाहून जायला नको, लावल्यात आपण आज. तर आदू आता दगड जमवतोय बरणीवर ठेवायला, कारण दगड इथे नाही आहेत, पूर्ण कातलच आहे. तर आता रपारप ही पण बरणी लावू लगेचच आणि नंतरला अजून दोन बरण्या लावायच्या आहेत. वाजलेत आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि कालोख पण होता थोड्या वेळात, म्हणजे लवकर घाई करायला लागणार आहे आपल्याला आता. तर त्या वर बरणी लावली आणि आता खाली बरणी लावायला आलो आहे. मागची व्हिडिओ बघा बोलतोय तुम्हाला, कारण तुम्हाला ही जागा माहीत पडेल लगेच, कारण इथं पण आपण एक बरणी लावलेली मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर.
तर मागच्या वर व्हिडिओमध्ये आपण वरती बरणी लावली नव्हती, इथेच फक्त लावलेली. तर आता या जागेवर पण लावतोय आदू आता बरणी. तर आता कालोख पण होतोय, सात वाजेपर्यंत कालोख होतो. आणि आता कालोख झाला मग आपल्याला घरी जायला टॉर्च पण नाही, फक्त मोबाईलच्या टॉर्चवर जायला लागेल. आदू नदीच्या पलीकडे आम्ही आणि आम्ही दोघे इकडे आहोत. पाणी पण बघू शकता किती खोल आहे. आता तो साईडला उभा आहे तरी पण त्याच्या डोपऱ्यावर इतकं पाणी आहे आणि मध्ये तर खूपच आहे. अजून आपल्याला एक बरणी लावायची आहे, तर अजूनपर्यंत तीन बरण्या लावून झाल्यात, एवढा वेळ गेला. आणि तर लावतोय ती पण बरणी तो. आम्ही तिघंच आहोत, विनम्र आहे, आदू आणि मी आहे. तर आता बरण्या लावायच्यात आपल्याला लगेच लगेच. शेवटची बरणी लावतोय, वरती आलोय खालून आणि आता आदू शेवटची बरणी लावतोय. तर आता ही शेवटचीच बरणी आहे आणि संध्याकाळचे सात वाजलेत, त्यामुळे कालोख पण होत आला आहे, बघू शकता. तर हिच्या आता इथं आम्ही एक बरणी लावतो रोज, दोन तीन वेळा लावलेली, व्हिडिओ बघितली असेल. पण आम्हाला इथे काहीच खेकडी मिळालीच नाही, आज लावले तर बघूया किती खेकडी मिळतात ते. आणि पाऊस पण पडतोय त्यामुळे नदीला पाणी पण वाढलं आहे थोडाफार, त्यामुळे बरणी वाहून जाण्याची शक्यता आहे. चार बरण्या लावल्यात आणि चार बरण्यांच्या हिशोबाने आपल्या खेकडे पण तसे मिळायला हवेत. तर आता सकाळीच भेटू डायरेक्ट, किती खेकडे मिळेल दाखवतो तुम्हाला सकाळी. तर आता डायरेक्ट घरी जाऊ आणि सकाळी येऊ.
The next day.
सकाळ झाले, आम्ही आलो तर बरण्या काढायला, बघूया किती खेकडे मिळालेत. तर आदू समोरच आहे, तर खाली आलोय. कोण आहे कोण? तर मासे आहेत आदू बोलतोय, छोट्या डबक्यात मासे आहेत. तर आपल्याला खाली जायचं आहे, आता आम्ही दोघं चाललोय खाली. तर बघूया आपण काल बरण्याला आले ते खेकडे मिळेल की नाही. तर आता तिथं जाऊनच आपल्याला माहीत पडेल किती भेटले किती नाही ते. तरी लवकरच लवकर खाली जाऊ. चला तर इथंच जवळच जायचं आहे, तिथं डायरेक्ट खाली गेल्यावरच भेटू. तर आता आपण आपण काल दुसरी बरणी लावली, तिच्याजवळ आलो आहे आणि आता आदू काढायला गेला आहे, समोरच आहे. तर इथं आपण काल बरणी लावलेली, त्याला कालोख झालेला म्हणून तुम्हाला समोर दिसलं नसेल झाड आणि ते पडलाय तो माती. आता आणेल तो. तर ही खेकडी सर्वात ना या बांधातून इकडं सर्व बरणीत येतील, कारण इकडचं बांध आहे पूर्ण पोकल आहे, खाली खेकडी येणार नाहीत. तर आता आदू आणतोय खेकडी. तर तो बोललाय तीन भेटले, तर आता बघूया कोणत्या साईजचे आहेत, कारण आम्ही मागे इथं बरणी लावली नव्हती, आता लावले तर भे किती भेटलेत बघूया. भेटलेत म्हणजे तीनच भेटले, पण कशी आहेत, मोठ्या साईजची का छोट्या ते बघूया आपण. अजून आपली बरणी खाली पण आहे, तिला पण काढायची आहे, किंवा तिथंच आहे.
तर समोरची पण बरणी काढू लगेच. ती बरणी त्यांनी वरतीच ठेवले, मला वाटलं आणेल पण वरतीच ठेवले. तर ही पण बरणी काढू लगेच. समोर तुम्हाला दिसत असेल पाण्यात पांढरी पांढरी, तीच आपली बरणी आहे. हे बघा इथे तर पाणी बघू शकता किती आहे, म्हणजे साईडला एवढं पाणी आहे तर मध्ये किती असेल विचार करा जरा. आता ही पण बरणी काढतोय आणि आता ह्या बरण्या दोन ते खाली लावल्या आम्ही आणि दोन बरण्या आपल्या त्या वरती आहेत तिकडे. तर लगेच वर जाऊ. आता बरणी घेऊन येतोय, तर बघूया किती खेकडे मिळाले. आणि आज रविवार पण आहेत, आज सर्व पोरं असतील घरी. आणि इथून व्ह्यू मस्त बघा किती किती भारी आहे सकाळचा. मस्त डोंगरात दव वगैरे पडले, आपली नदी आहे, आजूबाजूला झाडं आहेत आणि मधीच पाणी वाहत आहे. बघा मस्त आहे ना, कमेंट करून सांगा व्ह्यू कसा आहे तो. बाकी आपली आता बरणे आणलेत त्यांनी, तर इथे बघूया साईडला काढून किती मिळालेत खेकडे. तर पहिल्या बरणीला हात लावला त्यांनी, कारण खेकडे आहेत तिच्यात. इथे बघूया काढून किती खेकडे आहेत ते. आणि पायाखाली दगड पण आहेत, मला एक दगड लागले. तर आता साईडला आलोय आणि आता इथं खेकडे मिळालेत आपल्याला, बघूया चांगल्या साईजचे आहेत की नाहीत ते. बाकी मस्त. तर ही आपली शेवटची बरणी होती, शेवटची म्हणजे तिसरी. तर हिच्यात दोनच आहे, तीन आहेत चांगल्या साईजचे खेकडे आणि एक छोटा आहे, मीडियम आहे, दोन मस्त आहेत. आता हिच्यात बघूया किती आहेत ते. हिच्यात एक खेकडा होता, तो पण खाल्लाय कोणतरी मोठ्या खेकड्याने त्याला, आणि तो खेकडा बाहेर पडून गेलाय. हा बघू शकता तुम्ही, पूर्ण डेड बॉडी आहे ती त्याची पडले पा त्याच्यातच बरणीतच. त्या लगेच वर जाऊ ह्या दोन बरण्या घेऊन, आणि दोन बरण्या अजून आपल्याला काढायच्या आहेत तर त्या पण काढू आणि घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो किती खेकडे मिळाले ते. आता वर गेल्यावर भेटू डायरेक्ट. तिथे एक आपली बरणी आहे, ती पण काढू. तर ह्या स्पॉटला कोकमी जवळ बोलतात, कारण इथं वरती कोकमाचं झाड आहे म्हणून कोकमी जवळ बोलतात. म्हणून कोकमी जवळ एक आपण बरणी लावलेली, तर ह्याच्यात बघूया किती मिळालेत. आहेत तर आहे असं वाटतोय, दोन आहेत बोलतोय. तर ह्या बरणीत दोन खेकडे मिळालेत आणि त्या बरणीत तीन, तर पाच खेकडे झालेत एकूण. तर आता हे केवढी आहेत माहीत नाही.
तीन आहेत, दोन छोटे म्हणजे एक छोटा आहे आणि दोन मोठे आहेत, बघू शकता. आणि तो छोटा आहे तो आपण घेणार नाही, त्याला सोडू आपण. तर अजून बरणी आपली एक वरती आहे, तिला पण काढायला जाऊ आणि तिच्यात बघू किती मिळाले. तर मासे पकडायचं काम चालू आहे सध्या. तर इथेच आहे आपली खाली बर खालती बरणी. बघा तुम्हाला काल पण बोललो होतो आपण धरणाच्या खाली चालू आहे, तर इथेच आहे ती बरणी, तर काढायला जाऊया. ते दगडा दगडांवर शेवाळ झाले आणि पाय पण घसरतात, त्यामुळे हळूहळू चालायला लागतोय. आणि पाऊस पण पडलाय त्यात. समोरच आहे बरणी आपली, दिसत असेल आली तुम्हाला. इथे पण हे पण काढू बरणी. तर बघतोय अजून आता आहेत की नाहीत खेकडी आतमध्ये. तर आहेत की, तर आहेत बोलतोय. तर डायरेक्ट जातोय आता इकडे बाहेर जाऊन दाखवतो. आता बाहेर जाऊया. आधी बोलतोय आता आहेत खेकडी, आता किती आहेत काय माहीत नाही, त्यासाठी आपल्याला बघायला लागतील किती आहेत ते. तर आता आणले त्यांनी बरणी. तर हिच्यात चार आहेत, ते पण मीडियम साईजचे आहेत. आणि आपण बेड म्हणून काल मच्छी लावलेली जी असते ती बाजारातून मिळते ती. तर हिच्यात चार मिळाले आणि खाली दोन आणि ती तीन, नऊ खेकडी मिळाली आपल्या तीन बरणीमध्ये. आणि आपली एक बरणी फेल गेली. तर बघूया खाली जाऊन. आपले एक एवढी खेकडी मिळाली. तर पहिल्या बरणीतली तीन खेकडी आहेत, चांगल्या साईजची आहेत तिन्ही पण. पहिल्या बरणीत तीन खेकडी मिळाली आणि आता हिच्यात बघूया किती आहेत. हिच्यात दोन मिळाली आणि तो एक छोटा आहे, तो आपण सोडू सोडून देणार होतो, पण आता सोडू त्याला नंतर. तर आता पाच झालेत खेकडी. आता हिच्यात बघूया किती आहेत. हिच्यात चार मिळाली लाचच्या बरणीत. तर एवढी खेकडी मिळाली आपल्या आज बरणी लावून. तर आजची व्हिडिओ बदली आपण बरणी लावून खूप खेकडी पकडली. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.